हाय हॅलो नमस्कार, मी स्वाती स्वागत करते तुमचे माझ्या नवीन एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला आज सर्व शेतकरी बांधवांना बैल पोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला मी आता मार्केटमध्ये चालले, तर म्हटलं चला पण तुमच्याशी पण आजचा व्हिडिओ शेअर करूया. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
मार्केटमध्ये गेल्यानंतर इथं बरंच असं भरपूर साहित्य मांडलेलं होतं, तर त्यातनं मी काही साहित्य घेतलं. त्यानंतर शेजारीच मला नंदी बैल दिसले, तर त्यातले मला काही पसंत नाही पडले, मी दुसरीकडेच घेतले, पण तिथं काही मला शूट करता आलं नाही. त्यानंतर मला फुलं घ्यायची होती, तर फुलं घ्यायला इथे फुलावाल्यांजवळ आले, तर तिथे मी काही प्रकारची फुलं घेतली. तर फुलं भरपूर होती सारी, पण मी काहीच घेतली त्यापैकी. त्यानंतर किराणा घ्यायचा होता मला थोडा, तिथे मी किराणा दुकानाजवळ आल्यानंतर किराणा घेतला. त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर 3 वाजून गेले, तर म्हटलं चला स्वयंपाक करायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे डाळ शिजवण्यासाठी पातेल्यामध्ये पाणी ठेवून आंदण ठेवते. आंदण ठेवल्यामुळे त्यामध्ये डाळ स्वच्छ पाण्याने धुवून त्यामध्ये मी टाकली. त्याच्यानंतर आपल्याला आता त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर एक साईडला मी इथे मसाला बनवण्यासाठी मसाले काढले आहेत. त्याच्यामध्ये खोबरं मी किसून घेतलेलं आहे, कांदे भाजून घेतले आहेत, कोथिंबीर, खडे मसाले, लसूण, आलं अशा प्रकारचे मसाले घेतलेले आहेत. तर ते आता मला परतून घ्यायचे आहेत. तर सगळं रेडी करून ठेवलं होतं, तर म्हटलं चला आता रेडी झाले तर आपण मसाले चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घेऊया.
इथे डाळ शिजत आलेली होती, तर त्यासाठी म्हटलं चला आता गूळ आपण बारीक बारीक तुकडे करून घेऊया. तर मी इथे चाकूने छोटे छोट्याले तुकडे करून घेते. त्यामुळे आपल्याला डाळीमध्ये असे छोटे छोटे तुकडे केल्यामुळे जेणेकरून आपल्या डाळ आणि गूळ छान प्रकारे मिक्स होते, त्याच्यामुळं जास्त वेळ लागत नाही आपण, त्यामुळे आपलं पुरण लगेच रेडी होते. तर आपल्याला ते आता मिक्स करायचं आहे. तर मी आता इथे डाळ छान प्रकारे वेळून ठेवलेली आहे चाळणीमध्ये. तर तोपर्यंत त्यातलं सगळं पाणी काही त्यामध्ये पातेल्यामध्ये जाईल. तर त्यानंतर आता हे बघा, डाळ आपली एकदम कोरडी झालेली आहे. तर आता मी इथे चाळणीमध्ये मिक्स पुरण बनवून झालं. त्यानंतर आता कटाची आमटी बनवायची होती, तर त्यासाठी मी ते पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घेते. तर तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे. तर मी इथे कढीपत्त्याची फोडणी दिली. त्यानंतर आता सुके मसाले टाकून घ्यायचे होते, तर त्यासाठी म्हटलं अगोदर सुके मसाले टाकावं, त्याच्यामुळे आपल्या आमटीला छान प्रकारे तरी येईल. तर मी इथे सगळे मसाले टाकून घेतले. त्यामध्ये हळद, कश्मीरी लाल मिरची पावडर, घरचा मसाला आणि काळा मसाला त्यामध्ये टाकून घेतला. मसाले छान तेलात परतले की त्यामध्ये आपल्याला आपण मिक्सरमधून काढून घेतलेला मसाला आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. तर तो मसाला आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. जेव्हा तेल सुटेल तेव्हाच आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर साईडला मी इथे डाळीचं डाळीतून काढलेलं पाणी ठेवलेलं आहे, तर ते मी टाकणार आहे. तर बघू शकता इथे मी छान प्रकारे परतून घेतलं. त्यानंतरच त्यामध्ये डाळीचं पाणी टाकणार आहे.
पोळा सण म्हटला तर प्रत्येकाच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. तर गावाकडे पुरणपोळीचा स्वयंपाक करून झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्या बैलाला नैवेद्य दाखवतात. तर इकडे सिटीमध्ये तसं नाही, इकडे काय बैल वगैरे नाही, तर आपण देवाला किंवा बैलांच्या मूर्ती ज्या आणतो त्यांना आपण नैवेद्य दाखवतो. तर त्यासाठी पोळ्यांचा स्वयंपाक हा बनवला जातो. तर मी पण आज इथे पोळ्याच बनवल्या. त्यानंतर हे बघा, पोळ्या छान प्रकारे खरपूस भाजून घेतलेल्या आहेत.
आवाज कमी कर. नाही. नाही. आवाज कमी कर ना.